नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम पीक विमा दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून निधी मंजूर करण्यात आली आहे साठ कोटी शहात्तर लाख रुपयांची. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी पीक विमा हप्त्यापोटी राज्य हिस्सा विमा हप्ता अग्रिम रक्कम साठ कोटी शहात्तर लाख वीस हजार सातशे चौदा इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागांतर्गत तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे, कृषी आयुक्तालयाने सादर केलेली मागणी आणि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांना विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी पीक विमा हप्त्यापोटी राज्य हिस्सा विमा हप्ता अग्रिम जो आहे साठ कोटी शहात्तर लाख वीस हजार सातशे चौदा इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी नऊ कंपन्या रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी होत्या. तुमच्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी होती त्या पीक विमाच्या पावतीवरती तुम्हाला समजून येईल. यामध्ये जर तुमची कंपनी असेल तर रब्बी हंगामामध्ये तुम्ही जर पीक विमा भरला असेल तर हा पीक विमा तात्काळ तुमच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. मित्रांनो, यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जी काही निधी पीक विमा लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी विमा कंपन्याकडे दिली गेली आहे, विमा कंपनीने ही रक्कम लवकरच तुमच्या खात्यावरती वर्ग करेल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.